नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव, लेटेस्ट तूर मार्केट रेट, नागपूर तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये तूर बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. सरासरी तुरीचा बाजारभाव हिंगणघाट या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सात हजार साडेसात हजारपर्यंत वाशिम असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, अमरावती असेल, महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. आवकमध्ये आता मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या मार्केटमध्ये अजून मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव, आजचा तूर बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. आजच्या मितीला हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, या ठिकाणी सत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा तूरचा मार्केट रेट जाताना दिसत आहे. यामध्ये पहिलं मार्केट आहे हिंगणघाट मार्केट. दोनशे तीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. सरासरी दर साठ रुपये ते एकोणसत्तर रुपये हिंगणघाट तूर मार्केट. मलकापूर सहाशे नव्वद क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर पॉईंट ऐंशी रुपये मलकापूर तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. अमरावती चारशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर साठ ते सत्तर पॉईंट पन्नास रुपये अमरावतीचा लेटेस्ट तूर मार्केटचा अपडेट रेट आहे. खामगाव मार्केट सहाशे नव्वद क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार एकशे ऐंशी रुपये, सात हजार दोनशे रुपयापर्यंत खामगाव तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट त्रेसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत खामगावचा आजचा तुरीचा बाजारभाव. नांदुरा तूर मार्केट आठशे चार क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नांदुरा तूर मार्केट सरासरी दर साठ ते एकाहत्तर रुपयापर्यंतचा नांदुरा या ठिकाणचा तुरीचा अपडेट रेट आहे. कारंजा मार्केट सहाशे नव्वद क्विंटल अवकाळी पाच हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर पन्नास ते सत्तर रुपयापर्यंतचा अपडेट रेट आपणासाठी आपण घेऊन आलेलो आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी राहुरी वांबोरी सहा हजार तीनशे, कारंजा सात हजार रुपये, यवतमाळ सात सहा हजार सातशे रुपये, हिंगणघाट सात हजार दोनशे रुपये, खामगाव सात हजार दोनशेपर्यंत, मलकापूर सात हजार शंभर, सात हजार दोनशे रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंदी सेलू सहा हजार चारशे, सावनेर सहा हजार सातशे रुपये, मूर्तिजापूर सहा हजार आठशे रुपये, अमरावती सात हजार ते सात हजार शंभर रुपये, मूर्तिजापूर सहा हजार सातशे रुपये, जामखेड सहा हजार ते साडेसहा हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सावनेर सहा हजार पाचशे रुपये, चांदूर बाजार सहा हजार नऊशे रुपये, मेहकर सहा हजार पाचशे रुपये, नांदुरा सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, काटोल सहा हजार सातशे रुपयापर्यंत लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट आहेत.